एका तालात एका सुरात. Very very good morning all of you. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रियजनांनो आणि माझ्या सर्व लाडक्या मित्रांनो, तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओलाच भरभरून प्रतिसाद दिलात, त्याच्यामुळे मला एक मस्त अशी एनर्जी, एक उत्साह आलेला आहे माझ्या पुढच्या व्हिडिओ सादर करण्यासाठी. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या आधी मला जो किस्सा सांगायचा आहे त्याच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ आधी बघा, मग आपण पुढे जाऊया. बघितलं व्हिडिओ रेल्वेचा? तर माझा आणि रेल्वेचा खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे मला सतत लोकलने कुठे ना कुठे प्रवास करावा लागतो. तर यातून एक घडले तुम्हाला किस्सा सांगतो की सकाळची वेळ होती, कल्याणला माझे लेक्चर झाले आणि सकाळी मी कल्याणहून घरी म्हणजे अंबरनाथला यायला निघालो लोकल ट्रेनने. अंबरनाथ ट्रेन होती आणि सकाळची वेळ असल्यामुळे आमच्याकडे जायला गर्दी कमी असते. लोकलमध्ये चढलो. आता म्हटलं गर्दी कमी आहे, दरवाजाजवळ उभं राहू, मस्त गार हवा जरा खाऊया, निवांत निसर्ग सौंदर्य पाहूया. आणि तेवढ्या चालत्या ट्रेनमध्ये दोन मुलं चढली. 14-15 वर्षांची मुलं होती, पण थोडी मवाली टाईप. म्हणजे मवाली म्हणजे तुम्हाला कळतंय ना, त्यांची ती रफ भाषा, मुंबई स्टाईल हिंदी, क्या रे, क्या कर रहा रे, किधर जा रहा रे, आणि फुल शायनिंग मारत होते ते पोरं. त्यातला एक तर फार डेंजर होता. तो असा लटकला होता त्या मधल्या पिलरला, त्या खांबाला. ए मेरे को पकड, मेरे को पकड. आणि लगेच त्याने कसा रुमाल काढला, त्याची अशी घडी केली, कपाळाला बांधली. मग इकडे बघ, तिकडे बघ, इकडे शिव्या घाल, तिकडे शिव्या घाल. म्हणजे शिव्यांची पूर्ण असं गंगा वाहत होती तोंडातून. आणि तेवढ्यात आमची ट्रेन त्या बोगद्यापाशी आली आणि तिथून मुंबईकडे जाणारी एक लोकल आली होती. म्हणजे आमची लोकल आणि मुंबईकडे येणारी लोकल, असे दोघं लोकल समोर समोर आल्या. आणि ही पोरं अशी लटकलेली होती मुंडी बाहेर काढून स्टाईल मारत. आता जेव्हा मुंबईकडे जाते लोकल तेव्हा पहिला लेडीज डबा असतो आणि सकाळची वेळ, जबरदस्त गर्दी होती त्या गाडीला. आणि त्या मुली वगैरे बिचारशा उभ्या होत्या दरवाजामध्ये. ही पोरं लगेच त्या मुलींना चिडवते, ए क्या रे, कैसे दिखती रे तू, ए अच्छी दिख रही रे तू, ए किधर जा रही रे तू. कारण त्यांना माहिती आहे आपण लोकलमध्ये, ही लोकल सरळ चालली, आपल्याला कोण मारणार आहे, कोण काय करणार आहे. मी त्यांचे नखरे बघत होतो, संताप होत होता, तीळ पापड होतो ना अंगाचा, तो झाला होता. असं वाटतं की यांना घ्यावं आणि आता दोन रट्टे मारावे, हाणावे, असा इतका संताप होत होता. पण ती बोगी पास झाली आणि मिडल लेडीज तो आला डब्बा, यांचं परत लटकणं चालू. आणि एका मुलीची पर्स दिसत होती. ए ए तेरी पर्स है ना, ए तेरी पर्स बहुत अच्छी है रे, ए तेरी पर्स है ना.
संताप. पण त्या बोगीच्या मागेच जेंट्स डबा होता आणि त्याच्यामध्ये एक हट्टाकट्टा पैलवान उभा होता. त्या पोरांची मुंडी अशी बाहेर आली तरी पर्स दे ना, पर्स दे ना. तो आला आणि त्याने सनकन त्याच्या कानफटात वाढली. तो असा डचल, "ए, ए, ए, क्या रे, क्या रे, ए, तेरे को देख लूंगा, तेरे को देख लूंगा." म्हणजे आता तो काय बघणार आहे? झालं काय की माझी इच्छा सफल झाली, पूर्ण झाली. जशी करणी तशी भरणी. मला तरी वाटतं त्या मुलांना जन्माची अद्दल घडली असेल, त्यांनी जर चड्डीच ओली केली असेल. त्याच्यामुळे आपण जसं करतो ते आपल्याला भोगावंच लागतं. ठीक आहे, चलो, good day, bye all of you.